आज या निमित्ताने खरं म्हणजे अनेक गोष्टी सांगता येतील, पण माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण हे देखील या ठिकाणी राहिलेलं आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतो, खरं म्हणजे मातंग समाज हा नेहमीच आमच्या पाठीशी राहिला आहे. मातंग समाजाचं प्रेम हे आमच्या युतीच्या महायुतीच्या पाठीशी हे नेहमीच राहिलेलं आहे. तुमचे आशीर्वाद नेहमीच पाठीशी राहिले आहेत. त्यामुळे मी तर असं म्हणतो की तुम्ही एखादी गोष्ट आम्हाला हक्काने मागितली तर तो तुमचा हक्कच आहे, कारण तुम्ही देखील आम्हाला भरभरून प्रेम हे नेहमी देतच असता. पण जसं दादांनी सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचे अनेक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न हा सातत्याने त्या ठिकाणी चालत असतो. पण मला विश्वास आहे अशा प्रकारचे खोटे बोलणारे लोक एखाद्या निवडणुकीपुरतं खोटं बोलू शकतात. खोट्याचं आयुष्य कमी असतं, सत्याचं आयुष्य मोठं असतं. सत्याचं आयुष्य मोठं असतं. म्हणूनच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे जे शब्द आहेत ते आजही प्रासंगिक आहेत, कारण ते जे जगले त्यातनं त्यांनी सत्य मांडलं, जी वेदना त्यांनी सहन केली ती वेदना त्यांनी त्यांच्या साहित्यातनं मांडली आणि म्हणून ती वेदना आजही सत्य आहे, ती तेवढीच प्रासंगिक आहे. मला असं वाटतं अशाच प्रकारचा आपला आशीर्वाद हा सातत्याने आमच्या पाठीशी राहील आणि आम्ही देखील पूर्ण ताकदीनं समाजाच्या पाठीशी उभं राहू. आज खरं म्हणजे या ठिकाणी आपल्यापैकी अनेक लोकांनी, गोपले साहेबांनी देखील एक मोठा लढा उभारला होता अबकडच्या संदर्भात, आणि त्या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. आपण एक समिती देखील तयार केली आहे. माझी विनंती आहे, समितीचा अहवाल जर तुम्ही लवकर दिला तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला आयोग तयार करावा लागेल. तुमचा लवकरात लवकर जर त्या ठिकाणी अहवाल आला तर त्या अहवालावर आधारित एक आपल्याला निवृत्त न्यायमूर्तींचा किंवा तत्सम एक न्यायाधीशांचा एक आपल्याला आयोग तयार करावा लागेल आणि मग त्या आयोगाच्या निर्णयानुसार आपल्याला ती वर्गवारी वगैरे करावी लागेल. त्यामुळे माझी विनंती, आपण हे लवकरात लवकर करा. आपल्याला कल्पना आहे की आपलं महायुतीचं सरकार वेगाने निर्णय घेणारं सरकार आहे. तुम्ही जेवढ्या वेगानं निर्णय कराल तेवढ्याच वेगानं या ठिकाणी आमचे देखील निर्णय होतील, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो.